नमस्कार, गुड मॉर्निंग. आपण एक सगळ्यात महत्त्वाचं कसं असतं की सर्वांप्रती आणि सर्वांच्याच अधिकारांवर कुठंच गदा नाही आली पाहिजे, ही भूमिका राहिली पाहिजे. माणसाचा स्वाभाविक गुणधर्म असा आहे की सर्वांना मदत करणे आणि ज्याला जे नसेल त्याला ते देणे, दुसऱ्याचं घेणे नाही. पण आता ही प्रवृत्ती अशी झालेली आहे की आपण कुणाचा मोबाईल पडला तरी आपण लगेच त्याला न सांगता मोबाईल स्विच ऑफ करून घरी घेऊन जायचं काम चालू केलं, किंवा एखाद्याचं वस्तू पडली असेल, ती पडलेली वस्तू त्याला न सांगता आपल्या घरी घेऊन जायचं. म्हणजे दुसऱ्यांच्या मालमत्ता असेल, दुसऱ्यांचं वस्तू असेल किंवा कोणतीही गोष्ट असेल, तर ह्या आता प्रवृत्ती अशी वाढलेली आहे की दुसऱ्याची वस्तू घेऊनच जायचं असं एक गुणधर्म वाढलेला आहे माणसांमध्ये. देण्याचा गुणधर्म कमी झालेला आहे. म्हणजे कुणाला काहीतरी गरज आहे तर त्याला शब्दांचा आधार देणे किंवा त्याला मदत करणे किंवा त्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणे हे नैसर्गिक धर्म आहे आपला. तर हा वाढला पाहिजे, जेणेकरून सर्वांच्याच याच्यामध्ये मदत झाली पाहिजे. असा प्रकारचा आपली वागणूक ही या माध्यमातून माणसाचं, सर्व संतांनी ते सांगितलेलं आहे, सर्व राष्ट्रपुरुषांनी पण ते सांगितलं आलेलं आहे. माझ्या बांधवांनो, त्यामुळे उद्या जो 5 सप्टेंबरचा जो मोर्चा हिंगोलीमध्ये आदिवासी समाजाचा मोठा मोर्चा त्या ठिकाणी निघत आहे, याचं कारण असं आहे की आपलं जे आरक्षण आहे ते आरक्षण आपल्या हातून त्याच्यामध्ये बळकावलेलं आहे, जबरदस्तीनं काही मंडळी त्या ठिकाणी येऊन बसली. त्यातल्या त्यात शासन आणि प्रशासनाची आपल्याकडे पाहण्याची भूमिका पण एकदम वेगळी आहे. त्यांचे जे काम आहे ते त्या ठिकाणी ते योग्य पद्धतीने करत नाहीत. आपल्याला न्याय मिळवून देण्याची प्रोसेस जी नॉर्मली व्हायला पाहिजे ती त्या पद्धतीने होताना दिसून येत नाही. प्रशासन असेल, सरकारवर बसलेले मंडळी असतील, ते त्यांच्या हितसंबंध पाहून काम करतात आणि दुसऱ्यांच्या अधिकारांवर गदा आणण्याचं काम करायला लागलेले आहे. मी फक्त मला माहीत आहे की बाबा मी दुसऱ्यांच्या पोटावर पाय द्यायला लागलो, पण तरी पण मला दुसऱ्याला खुश करण्यासाठी मी एकाच्या पोटावर पाय देणं ही काही माणसाचा स्वाभाविक धर्म नाही आहे, ही विकृती आहे. हा विकृत पद्धतीची माणूस, विकृत पद्धतीची गुणधर्म आहे ते. या सर्वांना ठिकाणावर आणण्यासाठी, या सर्वांना ही विकृती बाजूला सारण्यासाठी तुम्हाला 5 सप्टेंबरला सगळ्यांनाच हिंगोलीला मोर्चामध्ये येणं गरजेचं आहे. कारण असं असतं की आपल्यावर अन्याय होत आहे, पण बघण्याची भूमिका पण ही अत्यंत घातक असते. माझ्यावर अन्याय होत चालला आहे पण मी बोलत नाही, माझ्यावर अन्याय होत चालला आहे पण मी संघर्ष करत नाही, मी या संदर्भात सहभागी होत नाही. आज सामाजिक उपक्रम समजा या ठिकाणी मंडळी करत असतील तर मी त्या ठिकाणी येऊन पाहतही नाही. मग यामुळे काय होतं की आपलं काय योगदान आहे या सगळ्या गोष्टीमध्ये, हा खरं तर प्रश्न या ठिकाणी पडतो. काही मंडळी स्वतःहून त्या ठिकाणी सहभागी होतात, स्वतःच्या खिशातील पदरमोड पैसे त्या ठिकाणी खर्च करतात, ते त्या ठिकाणी त्यांचं योगदान द्यायला लागलेले, त्यांचा वेळ, पैसा हा सामाजिक कामामध्ये ते त्या ठिकाणी खर्च करतायत, त्याचं योगदान निश्चित खूप मोठं आहे आणि याचं चांगलं फळ पण त्यांना मिळत असते. त्यामुळं फक्त बघायची भूमिका, मी बाबा कशातच सहभागी होत नाही, आज समाजाचा मोर्चा आहे पण तरी पण मी त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं नाही, हा गुणधर्म अतिशय चुकीचा आहे. आपल्याला आपल्या हक्कासाठी, पुढच्या पिढीसाठी, उद्या आपली पिढी विचारणार आहे की समाज का संघर्ष केला नाही, समाजाने का रस्त्यावर आला नाही, आज आमची सगळे नोकऱ्या हिसकावून घेण्यात आल्यात, आज 55,000 आपल्या मुलांच्या जागा सरकार काढत नाही आहे, 12,500 जागा ज्या आदिवासी विशेष पदभरतीच्या अजूनही त्या ठिकाणी शासन त्याची ॲड काढत नाही आहे. अनुसूचित जमाती जात पडताळणी समिती या कार्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकरणाने जवळपास 15 ते 20 हजार जागा त्या तशाच पेंडिंग आहेत. पण या सगळ्या गोष्टी माहीत असूनसुद्धा आपल्यावर होणारा अन्याय हा या एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असताना सुद्धा आपली त्यामध्ये कोणती जर भूमिका नसेल तर हा निश्चितच आपण याच्यामध्ये चुकतो. त्याच्यामुळे येणाऱ्या 5 सप्टेंबरचा हिंगोलीच्या मोर्चामध्ये आपण काही त्याच्यामध्ये मदत म्हणून पण त्या ठिकाणी मोर्चा काढायचा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला आर्थिक पण खूप गरज लागते. हे काय सगळं हवेवर होत नसते, याला सगळ्यांनी फुल न फुलाची पाकळी आपण दिली पाहिजे. त्याच पद्धतीने आपापल्या गावामध्ये आपण सांगितलंसुद्धा पाहिजे, आपण मोठी चळवळ उभी केली पाहिजे, प्रत्येक घराघरात पण आपण सांगितलं पाहिजे की या म्हणून. तर हे सर्व आपल्या सर्व सारख्या सुज्ञ नागरिकांचं, एक चांगल्या समाज बांधवांचं कर्तव्य आहे आणि निश्चित तुम्ही सर्वजण या सर्व गोष्टींकडे बघून या 5 सप्टेंबरच्या होणाऱ्या हिंगोली येथील मोर्चामध्ये माझं तर म्हणणं महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होणं गरजेचं आहे. पुरुषांनीसुद्धा महिलांना या मोर्चामध्ये आणणं गरजेचं आहे. कारण आज 50% महिलांचा वाटा या आपल्या व्यवस्थेमध्ये आहे, समाजामध्ये आहे आणि त्या 50% वाट्याला दूर ठेवून आपण विकास नाही साधू शकत, त्यांना घरी ठेवून आपला विकास होऊ शकत नाही. त्यामुळे अनेक महिलांना यामध्ये आणण्याचं काम आपल्यासारख्या कार्यकर्त्या मंडळांनी गावगावातल्या महिलांना पण या मोर्चामध्ये सहभागी होणं, जेणेकरून त्यांना कळेल की किती संघर्ष आहे आपल्या माती, तर त्या संदर्भात महिलांनाही सुद्धा आपण आणणं, युवकांनी वेळ वाया न घालणं, युवकांनी आता मोठ्या प्रमाणात आमचे अनेक युवक पोलीस भरतीची तयारी करतायत, स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, पण या सगळ्या गोष्टींमध्ये करताना तुम्ही संघटन उभं केलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात लोकांना आवाहन केलं पाहिजे तुम्ही सर्वांनी विद्यार्थी मंडळींनी की बाबा उद्याच्या मोर्चामध्ये या, कारण की हा मोर्चा आपल्या हक्कासाठी आहे. आज जर 55,000 जागा निघाल्या, आज जर 12,500 जर जागा निघाल्या तर याचा सगळ्यात मोठा उपयोग, फायदा हा आपल्या युवकांना होणार आहे, विद्यार्थ्यांना होणार आहे, आपल्या विद्यार्थिनीला होणार आहे, मुलींना होणार आहे. त्यामुळे त्यांनी खरं तर पुढाकार घेऊन पुढं आलं पाहिजे. बघायची भूमिका न घेता याच्यामध्ये स्वतःहून गावोगावी यांनी फिरलं पाहिजे. गावागावात युवकांनी बसून आपल्या गावाचं नियोजन केलं पाहिजे. माझ्या गावातून किती जण येत आहेत हे विचारलं पाहिजे, मंडळींना विचारलं पाहिजे. कारण आज लढा आहे आणि आज लढ्यामध्ये आपण सहभागी नाही आणि मग नंतर आपण बोलत बसायचं तर या गोष्टीला काही अर्थ उरत नाही. त्यामुळे 5 सप्टेंबरच्या मोर्चाचे नियोजन महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि आपल्या ज्येष्ठ मंडळी या सर्वांनी मिळून करणं गरजेचं आहे. आपले कर्मचारी बांधव त्यासाठी संघर्ष करतायत. तर या 5 सप्टेंबरच्या मोर्चाच्या बाबतीमध्ये आपण सर्वांनी तयारी करावी, पुढाकार घ्यावा, एवढं मला सांगायचं आहे. धन्यवाद.